मुंबईसह उपनगरांना रात्रभर पावसानं झोडपलं. पुढील काही तासही मुसळधार पाऊस राहणार. हवामान विभागाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. विदर्भाला दोन दिवस रेड अलर्ट. विदर्भातील नद्या नाले तुडुंब. पुढील दोन दिवस पावसाचा जोर वाढणार. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. Chandrapur आत तुफान पाऊस, अनेक नद्यांना पूर, रस्तेही गेले पाण्याखाली. खबरदारीसाठी आज Chandrapur आतील शाळांना सुट्टी जाहीर. आरोपांच्या फैरीच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांचं होणार खांदेपालट. थेट राजीनाम्याऐवजी खांदेपालट करून जनतेचा रोष कमी करण्याचा प्रयत्न. वाचाळ मंत्र्यांवर मुख्यमंत्री नाराज. Sindhudurg आत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट. विनायक राऊत विरुद्ध वैभव नाईक एकमेकांच्या विरोधात सक्रिय. शहकाटशहाचं राजकारण सुरू. कोकाटेंशी सोमवारी चर्चा करून पुढील निर्णय घेणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्पष्टीकरण. विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ बाहेर आल्यानं कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. पालिका निवडणुकीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलावली बैठक. आगामी निवडणुकीआधी राज ठाकरेंकडून परिस्थितीची चाचपणी, मनसेच्या भूमिकेकडे लक्ष. भाजपाकडूनही पालिकेच्या तयारीला वेग. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही बोलावली आमदारांची बैठक. पालिका निवडणुकीमध्ये भाजपा स्वबळावर लढण्याच्या तयारीत. रवींद्र चव्हाण यांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ही पहिलीच भेट. शहांनी दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. छत्रपती शिवरायांनी लोकशाहीवादी विचार रुजवला. जेएनयूमध्ये फडणवीस यांचं प्रतिपादन. जेएनयूत मराठी भाषा केंद्राचं फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. दिल्लीच्या दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री आज निर्मला सीतारामन, शिवराज सिंग चौहान, जे पी नड्डा यांची भेट घेणार. फडणवीस यांच्या दौऱ्यात अनेक मोठ्या घडामोडी. संसदेच्या अधिवेशनाचा आज पाचवा दिवस. गेल्या पाच दिवसांपासून सत्ताधारी विरुद्ध विरोधक सामना सुरूच. ऑपरेशन सिंदूर, उपराष्ट्रपतींचा राजीनामा, मोदींचा परदेश दौरा चर्चेत. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. काँग्रेसशी जवळीक असलेल्या नेत्यानं फडणवीस यांची भेट घेतल्यानं चर्चा. सांगलीतील आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचा थेट सरकारशी संबंध नव्हता, अजित पवार यांचं स्पष्टीकरण. हर्षल पाटील यांना पैसे देण्याची जबाबदारी मुख्य कंत्राटदाराची होती, उपमुख्यमंत्र्यांचं वक्तव्य.
छावा संघटनेचे विजय घाडगे आज पुण्यात अजित पवार यांची भेट घेणार. सूरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणी प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी. घाडगे रुग्णालयातून थेट पोहोचले पुण्यात. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी रास्ता रोको. अंबाजोगाई परळी मार्ग रोखणार. आंदोलनामध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांसह ग्रामस्थ होणार सहभागी. बीडमधील श्री क्षेत्र नारायणगड येथील उत्तराधिकारी निवडीवरून वाद. महंत शिवाजी महाराज यांचे दोन ट्रस्टींवर आरोप. आज भक्तगणांची व्यापक बैठक होणार. मराठी न बोलल्यास भोकं पडणार आहेत का? अभिनेत्री केतकी चितळेचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य. मराठीला अभिजातचा दर्जा हवा कशाला? केतकी बरळली. तुळजाभवानीच्या प्रसादात आता चितळेचा लाडू मिळणार. पंधरा दिवस ट्रायल बेसवर लाडू प्रसाद उपलब्ध होणार. भाविकांच्या फीडबॅक नंतर पुढचा निर्णय. विवाहबाह्य संबंधात पुणे आठव्या स्थानावर तर टॉप ट्वेंटीमध्ये Raigad सतराव्या स्थानी. मुंबई टॉप ट्वेंटीमधून बाहेर. यादीत कांचीपुरम पहिल्या स्थानी. मणिपूरमधील राष्ट्रपती राजवट आणखी सहा महिन्यांसाठी वाढवली. हिंसाचार आणि प्रशासकीय व्यवस्थेतील बिघाडामुळे राष्ट्रपती राजवट कायम. भारत ब्रिटनमध्ये आता मुक्त व्यापार. मोदींच्या दौऱ्यात ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी. भारतातील अनेक उद्योगांना फायदा होणार. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटीचे दोनही दिवस झुंजार. ऋषभ पंतचं खडतर अर्धशतक. भारताच्या तीनशे अठ्ठावन्न धावा तर इंग्लंडचं सुद्धा चोख प्रत्युत्तर. दिवसाअखेर दोन बाद दोनशे पंचवीस धावा. W W E Hall of Fame Hulk Hogan यांचं निधन. फ्लोरिडा येथे हृदयविकाराच्या झटक्यामुळे एकाहत्तरव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. डब्ल्यू डब्ल्यू ई मधील एक अजरामर व्यक्तिमत्व हरपलं.